नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी मी 200 OM 0265 या लागणीत आलो आहे. ही लागण साधारण पानं मोजून दाखवतोय मी या ठिकाणी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 11, 10 11 पानावर हा ऊस आहे. आता पानं का मोजली मी, तर पानावरून ह्या ऊसाचं वय कळतं. साधारण 11-12 दिवसाला एक पान ऊसाला निघत असतं. मग ह्या ठिकाणी 12 पानं आहेत, म्हणजे साधारण ही लागण आहे 4 महिन्याची. 4 महिन्याची लागण आहे, ही बांधणी झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी पानं कुरतडलेली दिसतात. इकडे आणा जरा, पानं कुरतडलेली दिसतात. तर हे शेंडेआळीचा प्रादुर्भाव ह्या ठिकाणी दिसतोय. ह्या शेंडेआळीसाठी आपण काय करत असतोय, लागणीनंतर 20व्या, 40व्या, 60व्या, 80व्या, 100व्या आणि 120व्या दिवशी 5 फवारणी घेत असतो आपण ऊस संजीवनीच्या. मग त्याच्यामध्ये आपण पहिली फवारणी IBA 6BA, दुसरी फवारणी GA 6BA, तिसरी GA 6BA, चौथी GA 6BA आणि पाचवी GA 6BA ही संजीवक वापरत असतो. आणि त्याच्याबरोबर हे अशा किडींचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक त्यात मिक्स करत असतो. हे आंतरप्रवाही कीटकनाशक जर हे फवारणी घेऊन जर मिक्स केलं असतं तर असं टॉप शूट बॉरर किंवा शेंडेआळीचा प्रादुर्भाव ह्या ठिकाणी दिसला नसता. आता दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे हे 12 पानावरचं ऊस पीक आहे. तर पानाचं शरीरशास्त्र मी या ठिकाणी सांगणार आहे. तर त्याचा आपल्याला ऊस उत्पादन वाढीसाठी किंवा 100 टन प्लस ऊस उत्पादन घेण्यासाठी कसा फायदा होईल ह्या दृष्टिकोनातून मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर पानाचं शरीरशास्त्र जर ऊसाच्या वाढीचं बघितलं आपण तर ऊस हे पीक दर 11 ते 12 दिवसाला एक पान सोडतं, म्हणजे एक पान ऊसाला 11-12 दिवसात येतं. आणि सुरुवाती साधारण 15 पानं म्हणजे 15 गुणिले जर आपण 11 केलं तर साधारण 180 दिवस म्हणजे साधारण 5.5 महिन्याच्या आसपास जी पानं निघतात ती साधारण एक सव्वा महिना ती पानं जगत असते. सव्वा महिन्याच्या आसपास ते पानाचं आयुष्य असतं. 5 महिन्याच्या पुढं 8 महिन्याचा ऊस होईपर्यंत जी पानं निघतात त्या पानाचं आयुष्य असतं साधारण 2 महिने ते 4 महिने. म्हणजे निघणारं जे पान आहे ते कमीत कमी 2 महिने आणि जास्तीत जास्त आपल्या नियोजनानुसार योग्य नियोजन असेल तर 4 महिन्यापर्यंत ते पान जगू शकत असतं. आणि आपण जर मॅक्झिमम 4 महिने जर पान जगवू शकलो तर 4 महिने ते ऊस पिकाला पोषण त्याचं करत असते. एक पान म्हणजे एक पेर असतं. मग तुमच्या लक्षात आलं असेल की 2 महिने पान जगणं चांगलं का ऊसाच्या जी मर्यादा आहे पानाची, आयुष्य मर्यादा 4 महिने पान जगणं जास्त.
थोडक्यात 4 महिने ज्या ऊसाचं पान जगणार आहे ते पान जास्त पेरे चं पोषण करू शकत असतं. म्हणजे पेरं लांबीला आणि जाडीला चांगलं होतं आणि ऊसाचं वजन त्या ठिकाणी वाढत असतं. आता आपण सांगितलं की 8 महिन्याचा ऊस होईपर्यंत ते पान साधारण 2 महिने ते 4 महिने जगतं. आता 8 महिन्यानंतर जे पान निघणार आहे, म्हणजे 15 पानाच्या पुढं 20 पानाच्या पुढं जे पानं निघणार आहेत ते पान जगतं 2 ते 3 महिने. म्हणजे मॅक्झिमम आपण 3 महिन्यापर्यंत पानाचं आयुष्य आपण जर व्यवस्थित नियोजन केलं, रोगी येऊ दिला नाही, कीड येऊ दिली नाही, पोषण व्यवस्थित केलं, फवारण्या वेळेवर केल्या, लागणीची पद्धत योग्य वापरली तर 3 महिन्यापर्यंत ते पान जगू शकतं. साधारण 10 महिन्याच्या पुढं ऊसाच्या एका एका ऊसाला साधारण 10 पानं राहत असतात. म्हणजे 10 पानं 10 पेऱ्यांना पोषत असतात. मग आता आपण ज्या पद्धतीनं नियोजन करणार त्या पद्धतीनं जुनी पानं आणि नवी पानं ह्याच्या कॅल्क्युलेशननुसार एक 14-15 पानं त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक उसाला आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतात. तर मॅक्झिमम पानं त्या ठिकाणी जर जगली जास्तीत जास्त दिवस आपल्या योग्य नियोजन तर ऊसाचं उत्पादन चांगलं त्या ठिकाणी निघू शकतं. आता हे झालं पानाचं शरीरशास्त्र. तर ऊसाला पेरे किती निघतात? तर साधारण एक सातची जर लागण असेल आणि जर आपण 16 ते 18 महिने जर ऊस चांगला पोसला तर ऊसाला साधारण 40 कांड्या 40 पेऱ्यापासून ते 58, 57, 58 पेऱ्यांपर्यंत ऊस जाऊ शकतो. आणि 9 इंचापर्यंत पेरं जर ऊसाचं चांगलं नियोजन केलं, मी म्हटल्याप्रमाणे 5 फवारण्या केल्या, त्याला 4 आळवण्या असते त्या, लागणीनंतर 10व्या दिवशी, रेगनंतर 10व्या दिवशी, बुजवट्यानंतर 10व्या दिवशी, बांधणीनंतर 10व्या दिवशी त्या आळवण्या व्यवस्थित केल्या. सॉईल हेल्थ, BVM, वसंत ऊर्जा, ह्याची वसंत ऊर्जेची आळवणी पण असते. पहिल्यांदा वसंत ऊर्जेची आळवणी करायची असते पहिल्या लागणीनंतर, परंतु नंतर तुम्ही soil health, BVM, sulphur bacteria, sulphur जीवाणू, सिलिकॉन जीवाणू ह्याच्या किंवा झिंक पेरसचे जीवाणू ह्याच्या आळवणी तुम्ही करायच्या असतात. रेगेनंतर आजोफॉस्फो आणि व्हॅमची आळवणी करायला विसरायचं नाही, त्यावेळेस फुटवा काढायचा असतो आपल्याला रेगेनंतर. लागण पूर्व डोसनंतर आपण 10व्या दिवशी सॉईल हेल्थ आणि NPK bacteria आळवणी आणि BVMची आळवणी करू शकतो. किंवा लागणीनंतर 10व्या दिवशी आपण एका वेळी वसंत ऊर्जा त्यात मिक्स करून आळवणी एक वेळ करू शकत असतो. तर अशा पद्धतीनं आळवणीचं नियोजन योग्य केलं, फवारण्या जर योग्य केल्या तर ते आता संपूर्ण सांगत बसत नाही. आपल्याला इथं माहिती पाहिजे ती ऊसाच्या पानाचं शरीरशास्त्र आणि पानाचं शास्त्र, त्यासाठी मी थोडक्यात व्हिडिओ संपवतोय. तर याच्यामध्ये पानाचा जर विचार केला तर 1 एकर जर आपण लागण पकडली तर 1 एकरावर पानं किती असतात? साधारण पानाचा लीप एरिया इंडेक्स असतो 5. म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये जर आपण नुसती पानं काढली त्याची तर 5 एकर क्षेत्र झाकलं जाईल एवढी पानं ऊसाची असतात. म्हणजे 5पट पानं 1 एकर क्षेत्रामध्ये 5 एकर क्षेत्र झाकलं जाईल एवढी पानं त्या ऊसाला असतात. म्हणजे पानाचं फार महत्त्व आहे. पान प्रकाशसंश्लेषण अभिक्रिया चालवतं, अन्न तयार करतं आणि ऊसाच्या पेऱ्याला पोचतं. म्हणजे पान हे किचन आहे. ते सूर्यप्रकाशाचा वापर करून, कार्बन डायऑक्साईडचा वापर करून आणि पोषक द्रव्यांचा वापर करून त्या ठिकाणी अन्नघटक द्रव्य तयार करत असतं, ऊसाची वाढ त्या ठिकाणी होत असते. त्यासाठी पान हे किचन आहे. पानामध्येच ऊसाची साखर तयार होते आणि पेऱ्यामध्ये ज्यावेळेस ऊस मॅच्युअर होईल त्यावेळेस ती साठवली जाते. त्यामुळे पान अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ऊस घेत असताना पानाला जपतो, मुळीला जपतो आणि खोडाचं उत्पादन, पेऱ्याचं म्हणजे खोडाचं उत्पादन त्या ठिकाणी घेत असतो. त्यासाठी पान आणि मुळी व्यवस्थित जपली की आपल्याला खोडाचं उत्पादन निघत असतं. ते आता अनेक बाबींवरती आहे. तुमचं लागणीचा हंगाम, ऊसाची जात किंवा बेणं कसं निवडलं आहे किंवा सरीतलं अंतर किती आहे, टिपरीतलं अंतर किती आहे, एकरी ऊस संख्या नियोजन केलं आहे का, 1 स्क्वेअर फूटला एक ऊस जोपासला गेला का, माती परीक्षणानुसार सॉईल टेस्ट क्रॉप रिस्पॉन्स फॉर्म्युल्यानुसार खतं वापरलेत का, ह्या सगळ्या नियोजनावर त्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन अवलंबून असते. पाणी नियोजन कसं केलं, तण नियंत्रण कशा पद्धतीने केलं, सुरुवातीचे 3-4 महिने तणाचं नियंत्रण करावं लागतं, तणामुळं फुटव्यावरती परिणाम होत असतो. तर त्या सुरुवातीच्या 3-4 महिन्यात आपण ऊसाला पाणी देत असतो, खत देत असतो आणि त्यावेळेस तणाचा प्रादुर्भाव होत असतो. त्यासाठी ऊस लागणीनंतर एक तणनाशकाची फवारणी करून घ्यायची असते आणि एक महिन्यानं आणखी एक तणनाशकाची फवारणी करून घ्यायची असते. त्याला उगवण पूर्व आणि उगवण नंतर तणनाशक त्याच्यामध्ये प्रकार आहेत वेगवेगळे. तर त्याचं एक योग्य पद्धतीनं नियोजन आपण केलं पाहिजे. पाण्याचंही योग्य पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे. फर्टिगेशननं जर आपण खतं दिली तर 8 महिन्यापर्यंत आपण खतं देऊ शकत असतो. ह्या सगळ्या गोष्टी जर योग्य पद्धतीनं नियोजन केलं आणि 1 स्क्वेअर फूटला एक ऊस जोपासला म्हणजे 43,560 स्क्वेअर फूट एवढं क्षेत्र असते. 1 स्क्वेअर फूटला एक ऊस म्हणजे 43,560 ऊस जर आपण चांगल्या पद्धतीने जोपासले तर साधारण 2.5 किलो, 3 किलो, 3.5 किलोपर्यंत एक ऊस जाऊ शकतो. आणि 45,000 ऊस जर निघाले आणि 3 किलोचा एक ऊस निघाला तर साधारण 125 टनापर्यंत उत्पादन त्या ठिकाणी निघतं. आणि त्याच्या पुढं जर ऊसाचं वजन वाढलं, चांगलं पोचलं. आता एकरी ऊस संख्या नियोजन हा एक नियोजनाचा भाग आहे. एका ऊसाचं वजन चांगलं निघू शकतं, परंतु गाळपक्षम ऊस निघणं थोडंसं अवघड असतं. त्यासाठी सर्व नियोजन आपण लागणपूर्वपासून म्हणजे पहिला ऊस तुटल्यापासून ते त्याच्या वाढीच्या मॅच्युरिटीपर्यंत आपण जे काही नियोजन करत असतो, आंतरमाशी जी कामं करत असतो, तण नियंत्रण करत असतो, फवारणी करत, हे सगळं एकरी ऊस संख्या नियोजनासाठी करत असतो. एकरी ऊस संख्या नियोजन जर योग्य राखलं तर आपल्याला जास्तीत जास्त ऊसाचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. अशा पद्धतीनं पानाचं शरीरशास्त्र अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडक्यात मी पानाचं शरीरशास्त्र ह्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. नमस्कार.